गणेशोत्सवाच्या आगमनासाठी अवघे 78 दिवस शिल्लक असताना कोल्हापूरच्या कुंभार गल्लीतील वातावरण भारलेलं आहे. गंगावेश, शाहूपुरी, बापट कॅम्प आणि इतर कुंभार वस्तीमध्ये दिवस रात्र मूर्ती निर्मितीचा गजबजाट सुरू आहे. मूर्तींना अंतिम रूप देण्यासाठी महिलांसह आबालवृद्धांचा सहभाग देखील दिसून येतोय.
गणेश मूर्तींवर रंगरंगोटी, नक्षीकाम आणि कलात्मक साज चढवण्याचं काम अंतिम टप्प्यात आलं आहे. स्वामी समर्थ, विविध प्रकारचे मुकुट घातलेले राजशाही थाटातील तसंच विविध प्रकारच्या थीम असणाऱ्या देवदेवतांच्या मोहक मूर्तींना यंदा विशेष मागणी आहे. कोल्हापुरात बनणाऱ्या या मूर्ती केवळ जिल्ह्यापुरत्या मर्यादित नाहीत, तर मुंबई, गोवा, कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश, रत्नागिरी, सोलापूर, सातारा, सिंधुदुर्ग अशा विविध ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पाठवल्या जातात. पावसाळ्यापूर्वी मूर्ती सुरक्षितपणे पोहोचाव्यात यासाठी मूर्तिकार कुटुंबे रात्रंदिवस मेहनत घेत आहेत. यंदा पारंपरिक शाडू मातीबरोबरच पर्यावरणपूरक कागदी लगद्याच्या आकर्षक मूर्तीसुद्धा तयार होत आहेत. मूर्तिकलेसाठी ओळखल्या जाणाऱ्या या कोल्हापुरी कुंभार वसाहती देशपातळीवर आपली खास ओळख प्रस्थापित करत असल्याचं या निमित्तानं पुन्हा अधोरेखित झालं आहे.